नमस्कार, आज आपण अत्यंत पौष्टिक आणि बहुगुणी अशी अळीवाची खीर बनवतोय. मंडळी, आता थोडी थंडी सुरू झालेली आहे आणि थंडीच्या दिवसात ही अळीवाची खीर आवर्जून खाल्ली गेली पाहिजे. अळीवामध्ये भरपूर प्रमाणात लोह, calcium, iron, fibre, proteins, vitamins अगदी मुबलक प्रमाणात असतात. त्यामुळे महिलांसाठी तर ही खीर अतिशय पौष्टिक अशी आहे. बाळंतिणीसाठी ही खीर खास करून केली जाते. तर पटकन आता सुरुवात करूया. तर इथे पहा, मी हे अर्धी वाटी अळीव घेतले होते. त्यामध्ये एक वाटी पाणी घालून हे अळीव छान असे भिजवून घेतलेले आहेत. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आता काय करूया, एक भांडं आपल्याला घ्यायचं आहे. इथे मी कढई घेतलेली आहे, तुम्ही कुठलंही भांडं घेऊ शकता. त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलं, तूप वितळलं आणि त्यामध्ये घातलेलं आहे अर्धी वाटी गूळ. गूळ असा वितळेपर्यंत आपल्याला थोडासा हलवून घ्यायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, पण गूळ अतिशय पौष्टिक, साखरेपेक्षा गूळ केव्हाही चांगला, त्यामुळे गुळाचीच खीर करावी. तर हे पहा, गूळ वितळल्यानंतर इथे आपण हे भिजवलेले अळीव ह्यामध्ये घातलेले आहेत. मी साधारण अर्धी वाटी इतके अळीव घेतले होते आणि एक तासाकरता पाणी घालून ते भिजवून घेतलेले आहेत. अगदी अर्ध्या ते एक तासात हे छान असे फुलतात. तर इथे पहा, हे असे आपण तीन ते चार मिनिटांसाठी उकळवून घ्यायची आहे. गूळ व्यवस्थित आपला हा वितळलेला आहे. छान अशी याला उकळी आली की चमच्याने एकदा हलवून घ्यायचं आणि त्यानंतर ह्यामध्ये मी पाव ते अर्धा चमचा असं वेलची जायफळची पूड घातलेली आहे. तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातली तरीसुद्धा चालू शकेल. ते पहा, मस्त अशी तीन ते चार मिनिटांनंतर उकळी आलेली आहे आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे. आता लगेचच ह्यामध्ये आपल्याला दूध घालायचं नाही, कारण ह्यामध्ये आपण गूळ घातलेला आहे. त्यामुळे गरम जर खिरीमध्ये आपण दूध घातलं तर ते फाटू शकतं. एका भांड्यामध्ये मी काढून घेतली आणि हे पहा थंड करून घेतलेली आहे. ही अशीच आपण तीन ते चार दिवसासाठी करून ठेवू शकतो आणि जेव्हा पाहिजे असेल तेव्हा अशी वाटीत किंवा ग्लासामध्ये काढून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला कोमट केलेलं दूध असं यामध्ये घालायचं आहे आणि आपली ही खीर तयार आहे. हे पहा, असं आपण हे याचं बेस करून अगदी तीन ते चार त्यापेक्षासुद्धा जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि पाहिजे तेव्हा आपण हे काढून पिऊ शकतो. त्यामध्ये गरम दूध घालायचं आणि प्यायची. बाळंतिणीसाठी तर अगदी उपयुक्त अशी ही खीर आहे. तर अगदी करायला सोपी आणि खायला अतिशय बहुगुणी अशी ही अळीवाची खीर आपली तयार झालेली आहे. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. तर कशी वाटली ही आजची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.